रामकृष्ण हरी. माझ्या नामाच्या हा माझी आई आता ही वाचल.
ठेवते का?
हा, माझ्या ह्या आईच्या मुखातनं हा काय काय लिहिलं वाच.
हा. मुंबई ते पंढरपूर पायी दिंडी श्री संत रोहिदास.
दिंडी क्रमांक चोवीस.
दिंडी क्रमांक चोवीस.
दिंडीचं काय? दिंडी साहित्य भांडार.
हा दिंडी हा साहित्य भांडार. रामकृष्ण हरी.
विठ्ठल केशवा.
विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
गोविंद माधवा. हा.
नामाचा बाजार मालक मालक डॉक्टर अपूर्वा दीपाली चंद्रकांत कारंडे, आदित्य दीपाली चंद्रकांत कारंडे, चालक वा चालक वारकरी भूषण हरिभक्त चंद्रकांत रुक्मिणी पांडुरंग चंद्रकांत रुक्मिणी पांडुरंग कारंडे सर कराडकर.
वारकरी भूषण. ऐ शाबास. हा.
बिल्डिंग नंबर सहा बिंग
आणि आणि नाम लेखन केंद्र. ठीक आहे.
लेखन केंद्र लेखन केंद्र आहे ना.
नाम आणि हे नाम म्हणजे इथं बाकायदा मी बसून करतो इथं.
हो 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 लय भारी.
तर अशा प्रकार आपला नामाचा भाग माझी आहे.
पनवेल ए तू पहिलं राहायचं त्याचं नाव पनवेल, ही बी पनवेलच सगळं इतकं लांबलं एवढं.
ही पनवेलच आहे की. हा, मग लय मोठं आहे. आणि पहिले तर पहिला आपण त्या घरात राहायचो दुसऱ्या माळ्यावर.
हा हा हाय की माहीत दुसरा मग काय चाललं
आई, तू तुझी दुसऱ्या माळ्यात चढली ना तिथे, पण आता माझ्या आईचं पाय लागलं नाही तर ही ही दोन पाय आहे ना, ही ही दोन पाय आहे ना, ही या दुकानात लागलं ना संध्याकाळपर्यंत लागू दे, अकरा वाजेपर्यंत लागले तर चालेल, रात्री अकरा वाजल्या तरी चालेल.
लागतंय ग बस लागतंय लागलं.
ह्या जाग्यावर बसून तुला हं, आता बस. हा,
बसल्या बसावा
आतली खुर्ची अजून एक देऊ बाहेर.
नको मला इथं असं बस.
माझी आई बसली आता. रामकृष्ण हरी.
काय नुसती बसती बस.
हे बघ माझी लेकर आता मला
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. माझ्या आईला आईला बोलायला आहे. ए इकडे इकडे.
रामकृष्ण हरी.
माझ्या आईला पण बोलायचं बाळांना. हा,
रामकृष्ण हरी. कसली पोरं भारी आहेत.
रामकृष्ण हरी. मग
असं वाटतं गोकुळच गोकुळ नगर नाव ऐकून असं सगळं संत गाव हो.
हा, रामकृष्ण हरी. ही पण माझी ताई बोलते की "ए बाळा, मला नाही बोलली तू."
रामकृष्ण हरी.
माझ्या आईला
रामकृष्ण हरी.
माझ्या आईला रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
हो देवा, जाग्यावर च्या किती पप्पाचं कौतुक देवा. इथं ना इतकं वेळ चांगला जातो ना आपलं.
हो लय भारी.
हे काय हवेशीर एकदम.
इथं बाई इथं बसतो आणि घरी येत नाही लोक.
हा, इथं हा.